मित्र हो, नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये अनेक गोष्टी समोर येताना दिसत आहेत आणि रोज वेगवेगळे खुलासे या गुन्हेगारांबाबतीत होताना दिसत आहेत. आज राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि या प्रकरणामध्ये ज्यांचं नाव येतंय सतत, ते धनंजय मुंडे परळीमध्ये दाखल झाले. परळीमध्ये आल्यानंतर त्यांनी प्रभू वैजनाथाचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि त्यांच्या कामाची सुरुवात केली. परंतु त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांची बॉडी लँग्वेज सांगत होती की सध्या त्यांच्या हातात असं काही राहिलेलं नाही मंत्रिपदासारखं. असं त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून जर वाटत असलं तरी ते न दाखवणं हेच राजकारण्यांचं कौशल्य असतं आणि अशीच ही पॉलिटिशियन्स लोक असे वावरत असतात सगळीकडे. तर मित्रांनो, या प्रकरणामधील कृष्णा आंधळे हा आरोपी अजून देखील फरारी आहे आणि याच्या अगोदरच आपण याच्याविषयी खूप वेळा बोललेलो आहे. कारण त्याचं फरारी होणं आणि पोलिसांना न सापडणं याच्यामध्ये काय द्वंद्व आहे का? याच्यामध्ये काय भानगडी आहेत का? खरं तर या सगळ्या मॅटरमध्ये ना बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या खरंच डिपार्टमेंटला सुद्धा त्या ठिकाणी शोभत नाहीत किंवा जर वाल्मिक कराड मकोका अंतर्गत जर तो आरोपी असेल तर त्याला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेताना त्याच्या चेहऱ्यावरती जे ते काळं मास्क लावलं जातं, जे प्रत्येक आरोपीच्या लावलं जातं, ते मात्र त्यांच्या लावलं जात नाही. याचं कारण असं आहे की त्यांना श्वसनाचा आजार आहे. जर ते मास्क लावलं तर त्या ठिकाणी त्यांना श्वसनाचा आजार असल्यामुळे त्यांचा श्वास कोंडू शकतो, असं सांगितलं जातं. पण कायद्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या फॉलो तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यांच्यासोबत तो रोहित कांबळे नामक एक व्यक्ती आहे जो त्यांचा मदतनीस म्हणून त्या ठिकाणी. आता ही कायद्यामध्ये आता हे जर ते बीड परिसरामध्ये न्यायालयात असतील तरच त्यांना ह्या गोष्टी मिळतील किंवा आपल्या मराठी भाषेत म्हणायचं म्हटलं तर त्यांची चोचले असेच पुरवले जातील. पण हे बीडच्या बाहेर गेल्यानंतर यांना कुठल्याही प्रकारे असा VIP treatment त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणजे सगळ्याच गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने घडतायत. तसाच कृष्णा आंधळे सुद्धा त्याचं फरारी होणं, त्याचं न सापडणं आणि जे आरोपी सापडायचे होते त्या लगेच सापडले, परंतु कृष्णा आंधळे <coughs> अजूनही सापडलेला नाही. तो कुठे गेला, तो काय करतोय, सध्या कुठे आहे तो? आपण अनेक भाकीतं वर्तवली की मी सांगितलं तुम्हाला की कुंभमेळ्याला तो गेल्याची दाट शक्यता आहे आणि मला अजूनही माझं त्याच्यावरतीच पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट आहे किंवा माझं 100% मत असं आहे, कारण कुंभमेळ्यामध्ये कुठल्याही प्रकारे आयडेंटिफाय लोकांना केलं जात नाही. तो कुठला वेश घेऊन गेला असला, तो कुठला अवतार घेऊन तो एखादा साधू काहीतरी बनून गेला असला, भगवे कपडे घातले असली, कवड्यांच्या माळा जर गळ्यात घातल्या असल्या तर त्या चौकशी त्याच्यापर्यंत लोक पोचू शकत नाहीत, कारण आरोपींची ही सवय असते. परंतु तो कुंभमेळा झाल्यानंतर तर सापडेलच तो विषय नाही. परंतु त्याच्याबद्दल एक अफवा किंवा जे काही लोकांनी बघितलं ते असं होतं की हा कृष्ण आंधळे हा आरोपी नाशिकमधील एका मुक्तिधाम मंदिरामध्ये तो रात्रीचा फिरताना दिसला.
त्याचे फोटोज त्या ठिकाणी व्हायरल झाले. त्याच्याबद्दल अनेकांनी सोशल मीडियावरती व्यक्त झाले की तो <clears throat> नाशिकमध्ये आहे वगैरे, नाशिकमध्ये तो या या ठिकाणी दिसलेला आहे. परंतु त्याच्यानंतर पोलिसांनीही खुलासा केला. त्याच्यानंतर पूर्णपणे टीम पोलिसांची जी SITची पथकं वगैरे त्यांचं जे काय आहे ते त्या ठिकाणी सगळी लोकं एकत्र आली आणि त्यांनी त्या पूर्ण घटनेचा तपास केला. पूर्ण घटनेचा तपास केल्यानंतर काही त्यांच्या गोष्टी समोर आल्या. काही गोष्टींतून त्यांना समजलं की या गोष्टींमुळेच लोकांमध्ये गैरसमज पसरला गेला किंवा लोकांमध्ये एक अफवा म्हणा याला पसरली गेली की तो नाशिकमध्ये असल्याची. आता नाशिकमध्ये त्या मंदिराच्या भोवती तो फिरत असल्याचा तो रात्रीच्या रात्री त्याचा एक फोटो व्हायरल झाला त्या ठिकाणी आणि सांगितलं की कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये आहे, परंतु त्याला पकडलं का जात नाही? त्याच्यानंतर ही पथकं त्या ठिकाणी गेली. त्यांनी ते क्लेरिफिकेशन केलं. ते पूर्ण CCTVs त्या ठिकाणी बघितलं त्यांनी. ते फोटोची व्यवस्थित चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्यांच्या निदर्शनास असं आलं की हा व्यक्ती आरोपी कृष्णा आंधळे नसून तो त्या ठिकाणी दुसरा कोणीतरी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीची चौकशी केली त्याच्यानंतरही समजलं की तो व्यक्ती कृष्णा आंधळे नाही. परंतु लोकांमध्ये एक अफवा पसरवली गेली किंवा लोकांमध्ये एक असं सोशल मीडियाच्या माध्यमातून एक गोष्ट समोर आली की तो नाशिकमध्ये आहे. परंतु तो नाशिकमध्ये सुद्धा नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण पहिल्यांदाच सांगितलं, तो कुंभमेळ्यालाच गेल्याची दाट शक्यता आहे. आता कुंभमेळ्यामध्ये जाऊन पोलिसांना कुठल्याही प्रकारे चौकशी करता येणार नाही आणि जरी पोलीस तिथे गेले तरी तिथे असंख्य लोक आहेत. असंख्य म्हणजे करोडोतनं लोक आहेत त्या ठिकाणी. सो त्याच्यामुळे कोणाला कशा पद्धतीने ओळखायचं आणि कसं आयडेंटिफाय लोकांना करायचं. सो आता पूर्ण कुंभमेळा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हा आरोपी सापडणं त्या ठिकाणी शक्यच नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत की नक्की कृष्णा आंधळे गेला कुठे? तो भेटेल ना भेटेल की त्याच्याबद्दल काय झालंय, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.